नमस्कार मी पंजाब हवामान आज आहे चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून तर खास ही आनंदाची बातमी शेतकऱ्याचं सोयाबीन आणि उघडीत काढणी चालू आहे आणि काही शेतकऱ्याला कांदा रोप टाकायचे तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी कारण की आता म्हणजे आज चौदापासून ते वीस वीस तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे कडक सूर्यदर्शन राहणार आहे म्हणून हे आनंद लक्षात घेता मग परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा ह्या पाच ते सात दिवसापासून ज्यांचं सोयाबीन काढणी आलेल त्यांना काढून झाकून ठेवा कारण की त्याच्यानंतर एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान त्या दहा दिवसाच्या काळामध्ये राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत राज्यात चौदा ते वीस सप्टेंबर दरम्यान हवामान कोड राहणार आहे ज्यांचं सोयाबीन उडीत काढायचे आले असत तर तुम्ही वीस तारखेपर्यंत काढून घ्या आणि झाकून ठेवा परत रा, कांदा रोप टाकण्यासाठी वीस पर्यंत हवामान बोर्डर राहणार आहे म्हणून ही देखील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी पण राज्यात वीस वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे त्या म्हणजे तुम्हाला एक सांगू इच्छितो तो पाऊस काय होणार आहे लातूर जिल्ह्याचं जे मांजरा धरण आहे ते भरलेलं नाही त्याच्या कॅचमॅटी एरियात पडणार आहे त्याच्यामुळे मांजरा धरण देखील भरणार आहे म्हणून लातूर आनंदाची बातमी त्याच्यानंतर येलदरी धरण येलदर धरणाचा जे मा एरिया म्हणजे पाणी जिथून आवक होते त्या बुलढाणा त्या भागामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे येलदर धरण देखील भरून जाणार आहे त्याच्यानंतर माजलगावचं धरण माजलगावच्या धरणाच्या जे जी एरिया तर बीड जिल्ह्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे त्याचे माझागावाचं मा देखील धरण भरून जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर वीस एकवीस सप्टेंबर दु, ते दो दोन ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात मोठा पाऊस पडणार आहे आणि राहिलेली सायलेली सगळेच तळे भरून जाणार आहे म्हणून ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी परत राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो की ह्या महिन्यामध्ये तेवीस चोवीस पंचवीस सप्टेंबरचा मोठा पाऊस पडणार आहे पुढच्या महिन्यात जर सांगायचं झालं तर शेतकऱ्याला म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचे मला मेसेज आले की पुढच्या महिन्यात पाऊस आहे का नाही तर तुम्ही तुम्हाला एक माहीत म्हणून तारीख एक सांगतो म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये दसऱ्यामध्ये सात आठ नऊ ऑक्टोबरला पाऊस पडणार आहे म्हणून ही एक पाऊस येण्याची तारीख लक्षात घ्या त्याच्यानंतर एकवीस बावीस तेवीस ऑक्टोबरला देखील या तारखेत पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील लक्षात येतं आणि राज्यामध्ये म्हणजे थंडी आता पाऊस निघून गेल्याच्या नंतर थंडी पाच नोव्हेंबरला येणार आहे म्हणून हे देखील त्यांनी लक्षात देतं पण राज्यामध्ये वीस 20, वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरचा पाऊस हा लातूर नांदेड परभणी धाराशिव सोलापूर सातारा सांगली कोल्हापूर त्याच्यानंतर कोकणात जास्त पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यामुळे तुम्हाला एक सांगू इच्छितो सातारा सांगली कोल्हापूर पुणे नगर धाराशिव लातूर बीट या कोकणाकडे जास्त पडणार आहे त्याच्यामुळे काय होणार आहे परत कोल्हापूर सांगलीकडं एकदा पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे म्हणून आता तुम्ही काय करा एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या पावसामध्ये तुम्ही सतर्क करा मग हे देखील त्यांना सांगू इच्छितो पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरचा पाऊस हा राज्यात सगळीकडे पडणार आहे म्हणजे दररोज तीन तीन दिवस हा पाऊस म्हणजे पूर्व विदर्भात देखील मध्ये चांगला पडणार आहे म्हणजे हा ना त्या शेतकऱ्यांना लक्षात येतं त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो हा पाऊस म्हणजे अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर अकोला बुलढाणा वाशिम हिंगोली हिंगोली त्याच्यानंतर नांदेड यवतमाळ पुरसद परभणी या भागाकडे देखील जास्त पडणार आहे म्हणून आंधात लक्षात येतं त्याच्यानंतर हा पाऊस उत्तर महाराष्ट्राकडे देखील चांगला पडवणार आहे म्हणजे धुळे नंदुर धुळे नंदुरबार जळगाव नाशिक त्याच्यानंतर मालेगाव संभाजीनगर म्हणून हे देखील लक्षात येतं पण राज्यामध्ये